अनंताच्या धाग्याला अशा प्रकारे चौदा गाठी मारून धागा पूजेला ठेवायचा आहे. आणि हा धागा पूजेला ठेवल्यानंतर गुरुचरित्रातला त्रेचाळीसावा अध्याय याचं वाचन करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री गुरुचरित्र अध्याय त्रेचाळीसावा. सायंदेवाला या अध्यायात श्री गुरूंनी अनंत व्रताचे महात्म्य सांगितले आहे. पांडव वनवासात असताना श्रीकृष्णाने पांडवांना हे व्रत सांगितले. अनंत नावाचे हे विख्यात व्रत आहे. त्यांचे आचरण केले असता तुम्हाला तुमचे राज्य मिळेल. अनंत म्हणजे सर्वत्र वास करणारा. ते माझेच नाव आहे. मीच अनंत आहे. याबद्दल मनात शंका धरू नकोस. मीच सर्व ब्रह्मदेव, विष्णू व शंकर आहे. तेव्हा युधिष्ठिरा, माझी विधिपूर्वक पूजा करा. हे व्रत तुम्हाला योग्य आहे. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला त्यांच्या विनंतीवरून या व्रताची माहिती सांगितली. भाद्रपद कृष्ण भाद्रपद शुक्ल चतुर्दशीस अनंताची आराधना करावी.
श्रीकृष्णाने एक जुनी गोष्टही सांगितली. कृतयुगात सुमंत नावाचा एक ब्राह्मण होता. वशिष्ठ ग्रो वशिष्ठ गोत्रातील भृगूंची कन्या दीक्षा ही सुमंताची पत्नी होय. सुशीला हीच सुमंताची कन्या होय. पुढे सुमंताची पत्नी दीक्षा ही दैववशात मरण पावली. सुमंताची कन्या सुशीला ही आता घरी सदाचाराने राहून आपले घर नित्य स्वच्छ व सुशोभित ठेवीत असे. ती देवाला काया वाचा मनाने नमन करून सर्व उपचारांसहित पूजा करीत असे. सुमंत विधूर झाल्यावर धर्मकार्य होईनासे झाले म्हणून त्याने दुसरा विवाह केला. तिचे नाव कर्कशा होते. ती स्वभावाने फार वाईट होती. रोज तिचे पतीबरोबर व मुलींशी भांडण होत असे. सुशीला उपवर झाली. तिला जवळचाच एखादा वर मिळेल तर तिचे लग्न करून द्यावे असा विचार करत असता त्यांच्याकडे कौंडिन्य ऋषी आले. त्याने सुशिलेला मागणी घातली. सुमंताने सुशिलेचा कौंडिन्याबरोबर विवाह लावून दिला. सुशिलेचे आपल्या सावत्र आईशी रोज भांडण होत असे. तेव्हा कौंडिन्याने सुशिलेसह दुसऱ्या ठिकाणी राहावयास जातो असे सांगितले. सुमंताला खूप वाईट वाटले. आपल्या बायकोच्या वागण्याचा त्याला खूप त्रास होत असे. तेव्हा कौंडिन्य म्हणाले, तुम्ही त्रास करून घेऊ नका. आपण दोघे तपस्वी एका घरात राहण्यातही एक प्रकारे धर्महानी आहे. सुमंताचे आग्रहाखातर थोडे दिवस राहून भाद्रपद शुद्ध त्रयोदशीस त्यांनी प्रस्थान केले. सुमंताने आपल्या पत्नीला कर्कशेला मुलीची रीतसर पाठवणी करावयास सांगितले, परंतु ती घरात निघून गेली व घराचे दार तिने लावून घेतले. सुमंत स्वयंपाक घरात गेला. त्याने शोध घेतला तेव्हा गव्हाचा कोंडा एका मडक्यात होता. तोच त्याने कन्येला व जावयाला दिला व त्या दोघांना निरोप दिला. कौंडिन्य कौंडिन्य पत्नीसह रथाने चालले असता वाटेत अमरावती नदीजवळ नदीतीरी अनुष्ठानास गेले. सुशिलेला असे दिसून आले की कित्येक स्त्रिया मंगल कलशाची स्थापना करीत होत्या. त्या दिवशी भाद्रपद शुद्ध चतुर्दशी होती. सुशिलेने त्या स्त्रियांना आपण कसली पूजा करीत आहात असे विचारले. तेव्हा त्यांनी त्या करीत असलेल्या अनंत व्रताची सर्व माहिती तिला सांगून आपल्याबरोबर तिला पूजा करायला लावली. तिच्याजवळ गव्हाचा कोंडा होता. त्यातील अर्धा तिने आणून दिला व त्याचेच वाण दिले. बाकी सर्व पूजा साहित्य त्यांनीच तिला दिले. सर्व सुवासिनींना तिने नमस्कार केला. ती कौंडिन्य ऋषींसह पुढील प्रवासास निघाली. वाटेत त्यांना अमरावती नावाचे गाव लागले. तेथील नागरिकांनी त्यांचे खूप आदरातिथ्य केले. त्या गावाचे कौंडिन्यास राज त्या गावाचे कौंडिन्यास राजपद दिले. एक दिवस कौंडिन्याने सुशिलेला विचारले, तू हातात काय बांधले आहेस? ती म्हणाली, हा अनंताचा दोरा आहे. अनंताच्या प्रसादाने आपल्याला हे द्रव्य आदरातिथ्याने मिळाले आहे.
कौंडिन्याला खूप संताप आला व त्याने अनंताचा दोरा सुशिलेकडून काढून घेतला व अग्नीत फेकून दिला. तो म्हणाला, तू काहीतरी वशीकरणाचा प्रयोग केला आहेस. माझ्या तपामुळे खरे तर आपल्याला हे ऐश्वर प्राप्त झाले आहे. सुशिलेने तो दोरा अग्नीतून लगेच बाहेर काढला, दुधात भिजवला व परत चांगला केला. पण अनंताचा कोप झाला व सर्व ऐश्वर तत्काळ गेले. तेव्हा कौंडिन्याला खूप पश्चाताप झाला. आता अनंताचे दर्शन घेतल्याशिवाय मी अन्न घेणार नाही असा निर्धार करून तो जंगलात भटकू लागला. शेवटी निराश होऊन प्राणत्याग प्राणत्याग करण्यास निघाला. अनंता अनंता अशा हाका मारीत जमिनीवर पडला. तेव्हा म्हाताऱ्या ब्राह्मणाचा वेश घेतलेल्या श्रीकृष्णांनी त्याला उठवले आणि मी अनंत तुला दाखवतो असे म्हणून त्याला आपल्याबरोबर एका नगरात नेले. तेथे त्याला एका रत्नजडित सिंहासनावर बसवले व आपले खरे स्वरूप प्रकट केले. अशा रीतीने त्याला आपले पूर्वीचे वैभव प्राप्त झाले. हा होता मराठी भावार्थ अध्याय त्रेचाळीसाव्याचा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय त्रेचाळीसावा. श्री गणेशाय नमः. श्री गुरु म्हणती द्विजासी, या अनंत व्रत महात्म्यासी, तुवा पुसले आम्हासी, पूर्वी बहुती आराधिले. युधिष्ठिर पंडुसुत तेने केले हेची व्रत, राज्य लाधला त्वरित, ऐसे व्रत हे उत्तम. असे घोर अरण्यात युधिष्ठिर देखा बंधुसहित, असे चिंता व्याकुळित सदा ध्याय श्रीहरीसी. भक्तवत्सल नारायण त्यांचे कष्ट ओळखून आला तेथे ठाकोण, जेथे होते पंडुकुमर. कृष्ण येता देखोणी धर्म जाय लोटांगणी, दंड प्रणाम करुणी वंदिता झाला तये वेळी. तुझ वाचोनी आम्हासी आता सांगो कवणापाशी, जरी आम्हा उपेक्षिसी काय कांक्षा जीवाची. तुझ सारिखे असता छत्र आम्हा कष्ट अपरिमित, कवणे प्रकारे स्वस्थ चित्र कवणे प्रकारे स्वस्थ चित्त राज्यप्राप्ती आम्हासी. कृष्ण म्हणे पंडुसुता सांगेन तुम्हा एक व्रता, तात्काळ प्रसन्नता राज्य होय तुम्हासी. व्रतांमध्ये व्रत उत्त व्रतांमध्ये उत्तम व्रत अनंत नाम विख्यात, हे आचरावे तुम्ही त्वरित, राज्य होईल तुम्हासी. सांगेन तुम्हांसी अनंत कवण म्हणसी, सर्वा ठाई आपण वासी. अनंत नाम आम्हा असे अनंत मीच जाणसी, संशय न धरी मानसी. त्रयमूर्ती मीच सर्वांशी ब्रह्मा विष्णू महेश्वर. अस्ति सप्त पाताळ भूर्भुवादी लोकसकळ अणुरेणु तृण काष्ठ सकळ विश्वात्मा आपणची. न धरी संशय युधिष्ठिरा अनंत म्हणजे मीच निर्धारा. विधिपूर्वक पूजा करा व्रत तुम्हांसी बरवे असे. कृष्ण म्हणे युधिष्ठिरांसी तुवा पूजावे अनंतासी. शुक्ल पक्ष भाद्रपद मासासी चतुर्दशी परियसा आराधवावे अनंतासी. त्वरित राज्य तू पावसी. पूर्वी कवणे केले म्हणसी सांगेन ऐका तत्पर. असे पूर्वी कृतयुगेसी सुमंतु नाम द्विज परियेसी उत्पन्न झाला वशिष्ठ गोत्रासी. भृगुकन्या दीक्षा नामे तेची झाली सुमंताची भार्या. पतिव्रता औदार्या कन्या झाली तिसी सुतनया. नाम तियेचे सुशीला. वर्तता असे एके दिवशी झाले प्राप्त दैववशी. सुमंत पत्नी पंचत्वासी पावली कलेवर सोडूनी. सुमंतुसी भार्या हीनत्व झाले समस्त कर्म राहिले. पुनः संधान पाहिजे केले म्हणून नारी आ म्हणून नारी आणिक केली. तिचे नाम असे कर्कशा. दुःशीला आचरणी परियेसा. नित्य कलह करी बहुवसा. कन्या पत्नी सवे देखा. सुशीला कन्या उपवर झाली. सुमंतु चिंती वेळोवेळी इसी एखादा वर मिळेल जवळी कन्यादान करीन म्हणे. ऐसे चिंतिता एके दिवशी तेथे आला कौंडिन्य ऋषी. विचारिता कन्येसी सुमंते अंगीकार केला. कन्यादान गृहस्थेसी देता झाला कौंडिन्यासी. मिळोनी होते दोन मासी आषाढ आणि श्रावण. कन्या माते ते झाले वैर. सापत्निकाचा हाच विचार. कौंडिन्य पुसे सुमंता सत्वर जाऊ आश्रमा आणि ठाया. सुमंतु म्हणे कौंडिन्यासी आणिक राहावे बारा दिवसी. सर्व सिद्धा त्रयोदशीसी प्रस्थान तुम्ही करावे. सुमंतूची विनंती ऐकून आणिक राहिले बारा दिन. मुहूर्त प्रस्थान करून येरे दिवशी निघाले. सुमंतु म्हणे कर्कशेशी कन्या जाय पतिसरसी. भोजन द्यावे जामातासी. व्रीही गोधुम गोधुमान्न दे म्हणे. पती सांगताची काय झाले. धावत घरात गमन केले. दृढ कवाड लाविले. पाषाण लावी द्वारवंटा. पाहू केला स्वयंपाक घरा. होता कोंडा गोधूम खरा. देता झाला कन्यावरा. निरोप दिला दोघांसी. दोघे बैसोनी रथावरी निघाला कौंडिन्य संतोषकारी. माध्यान्ह काळी नदी तीरी अनुष्ठाना उतरला. ऋषी बैसला अनुष्ठानी. सुशीला होती रथस्थानी. तिरी पाहतसे गहनी. स्त्रिया समुदाय बहु असे. रक्तांबर वस्त्रेसी परिधान केले बहुवसी. व्रत म्हणती चतुर्दशी कलश पूजिती पृथक पृथक. स्त्रिया म्हणती सुशिलेसी अनंत व्रत असे परियेसी. पूजिता होय तत्काळेसी सकळाभिष्टे पावती. भाद्रपद शुक्ल चतुर्दशी व्रत करावे परयेसी. अनंत नाम ख्यातीसी सांगेन तुझ ऐकपा. रक्तपट्टसूत्रेसी अनंत करावा चतुर्दश ग्रंथीसी. घेऊन यावे नदीसी स्नान करावे शुचीने. दिव्यांबर परिधानुनी हळदी कुंकुम लावोनी आणावे कलश नूतन दोन्ही गंगा यमुना म्हणोनिया. उदक भरोनी तयात पंचपल्लव रत्नसहित घालूनी पूजावे त्वरित षोडशोपचारे करुणी. दोन्ही कलशांवरती देखा नूतन वस्त्र ठेवावे निका. पद्मलेहावे अष्टदलिका कलशांवरी ठेवावे. शेष पूजावे दर्भाचे षोडशोपचारी वाचे. ध्यान करावे विष्णूचे शेषशायी म्हणून या. सप्तफणीचे शेषाशी सदा विष्णू तयापाशी. याची कारणे नाम तयासी अनंत असे ध्यान करावे. ओम नमो भगवते मंत्रेसी षोडशोपचारे दर्भग्रंथीसी आणोनी नवदारेसी ध्यान करावे. मग तेथे अनंत गुण रत्नाय मंत्रेसी नवे दोरे ठेवावे कलशेसी. पूजा करावी पुरुष सुक्तेसी अतो देवा मंत्रे सहित षोडशोपचारे मंत्रोणी संसार गव्ह रेती मंत्रे बाधा कर दक्षिणे नमस्ते वासुदेव मंत्रेणे जीर्ण दोर विसर्जावा. दाताचे विष्णुर भगवान म्हणत वाण द्यावे गोधूम धृत. प्रस्थ गोधुमाचे सघृत सगुड सफल द्यावे वाण. ऐसे चौदा वर्षे देखा व्रत आचरावे विशेषा. उद्यापन करावे निका चतुर्दश कलश द्यावे. ऐसे सांगती सुशिलेशी व्रत आचरावे त्वरितेसी. आजची असे चतुर्दशी व्रत करी आम्हा सवे. समस्त मिळून तिसी तंतु देता अनंतासी. गाठी बांधता चतुर्दशी पूजता करविती आपणासवे. कोंडा होता गोधुमाचा आणून देती अर्धसाचा. वाण देऊन सुवाचा निरोप घेतला स्त्रियांचा. चला म्हणती पुढे निगती दोघे बैसोनी या रथी. जाता पुढे नगर देखती अमरावती असे देखा. नगर लोक सामोरे येती चला स्वामी ऐसे म्हणती. तुम्ही या नगरा अधिपती तपोनिधी म्हणती लोक. नाना समारंभे देखा नगरी प्रवेशले दंपती ऐका. ऐश्वर्य भोगिले बहुसुखा श्रीमदनंत प्रसादे. ऋषी पुसे स्त्रियेसी काय बांधले हस्तमुळेसी. वश्य करणे आम्हासी रक्तदोरणा बांधिला. सुशीला म्हणे भ्रतारासी अनंत दोरा परियेसी. याची या प्रसादे आम्हासी अष्टैश्वर्य प्राप्त झाले. ऐसे वचन ऐकोनी कौंडिन्य कोपे प्रज्वळला मनी. दोरा हिरोणी घेऊनी अग्निकुंडी सांडिला. मग म्हणे कैचा श्रीमद अनंत म्या तप केले बहुत. ऐ तेने ऐश्वर्य सुकृतार्थ प्राप्त झाले आम्हासी. हा हा म्हणून सुशीलामणी धावत गेली अग्निस्थानी.
काढोनिया क्षीरस्नपणी केले देखा दोरकासी. अनंत क्षोभ दोषेशी अष्टैश्वर्य गेले तत्क्षणेसी. दरिद्र झाला परियेसी द्विजवर कौंडिन्य देखा. मग विचारी मानसी म्हणे अनंत रुसला आम्हासी. वाया घातले अग्नीसी मदांधे मज वेष्टिले. करीन आता नेम एक जेव्हा भेटेल लक्ष्मीनायक. श्रीमदनंत दर्शने सुख अन्नोदक घेईन मी. म्हणून निर्वाण करोणी निघे तो अरण्यभुवनी. भार्येसहित कौंडिन्य मुनी निघता झाला परियेसा. हा हा अनंत म्हणत शीघ्र जातसे अरण्यात. तव देखिला वृक्ष च्युत पुष्पी फळी भरला असे. कीटकादी पक्षी जाती कोणी त्यासी नातळती. कौंडिन्य पुसे तयाप्रती अनंतासी देखिले की. वृक्ष म्हणे कौंडिन्यासी दृष्टी न पडेसी पडेची आम्हासी. तुवा जरी देखिला अससी तरी आम्हासी सांगावे. ऐसे ऐकोनी पुढे जात धेनू देखिली वत्सासहित. हिंडतसे तृणात तोंडा न ये भक्षावया. द्विज म्हणे धेनुसी तरी तुवा अनंत देखिलासी. कृपा करुणी आम्हासी सांगे म्हणे द्विजवर. नाही देखिले अनंतासी तुम्हा भेटला जरी तयासी. मज विषयी सांगा त्यासी अवस्था ऐसी धेनू म्हण म्हणे. ऐसे ऐकोणी द्विजवर पुढे जाता देखिला ऋषभ थोर. तया ते पुसे मुनीश्वर तुवा अनंता ते देखिले की. ऋषभ म्हणे तयासी नेनो म्हणे नेनो आम्ही अनंतासी. तुम्ही देखिला तयासी आम्हाविषयी विनवावे. पुढे जाता देखे कौंडिन्य सरोवरे रम्य दोन. उदक मिळाले अन्योन्य हंसादी पक्षी न सेविती. कमळ कमळ कुमुदादी पुष्पेसी मिरविती सरोवरे ऐसी. द्विज पुष्पे द्विज पुसे तयासी अनंता ते देखिले की. सरोवरे म्हणती तयासी नेनो कैसा अनंतासी. भेटी होईल तुम्हासी आम्हाविषयी सांगावे. पुढे जाता द्विजवर देखिले गंधर्व कुंजर. पुसतसे तया विचार ते न बोलती तयासी. इतुकिया अवसरी वृद्ध ब्राह्मण वेशधारी जवळी आला परिकरी उठी उठी म्हणतसे. काय विप्रा पुसतोसी श्रीमदनंत कोठे आहे विचारसी. दाखवीन चाल आम्हा सरसी म्हणून धरिले उजवा कर. उठवणी कौंडिन्यासी घेऊन जाता अरण्यासी. नगरी झाली पूर्वील कैसी महदाश्चर्य पाहतसे. घेऊन गेला नगरात सिंहासन रत्नखचित.
नेऊनी तेथे बैसवीत आपण दाखवी निज रूप. रूप देखुनी कौंडिन्य स्तोत्र करी अतिगहन. चरणी माथा ठेवून विनवितसे कर जोडून. पापी आपण का पापकर्मी नेनो तुझी भक्ती धर्मी. पापात्मा पाप संभव आम्ही क्षमा करिजा दातारा. ऐसे स्तविले कौंडिन्यांनी ऐकोनी प्रसन्न झाला तत्क्षणी. भक्तजना चिंतामणी वरत्रय देता झाला. धर्मप्राप्ती दरिद्रनाशन शाश्वत वैकुंठ भुवन. ऐसा वर दिधला नारायण. ऐक युधिष्ठिरा कृष्ण म्हणे. पुनरपि द्विज विनवी देखा म्या द्यागिले देखिले आश्चर्य ऐका. अरण्यात वृक्ष एक महाफलित आम्र असे. त्याचे फळ पक्षी जाती कोणी प्रा प्राणी नातळती. पुढे येता मागुती देखिले धेनु वत्सल. देखिली धेनु सवस्त. तृण असे एके तृण असे तेथे प्रबळ. त्याचे तोंडा नये कवळ. आणिक देखती निर्मळ सरोवरे दोन्ही तेथे अन्योन्य एकमेका मिळाली. होते तेथे उदक. पुढे पाहे अपूर्व एक वृषभ एक मनोहर. त्याचे मुखा नये ग्रास सर्व काळी वनवास. पुढे देखला सुरस कुंजर एक मदोन्मत. सवे एक गर्दर्भासी देखिले स्वामी मार्गेसी. पुढे येता संधीसी देखिला वृद्ध ब्राह्मण. कृपानिधी नारायण सांगतसे विस्तारून. ऐक भक्ता कौंडिन्या वृक्ष तुवा देखिला. पूर्वी होता द्विजवर त्यासी येती वेदशास्त्र. उन्मत्तपणे गर्वे थोर शिष्यवर्गा न सांगेची. देखिला तुवा वृषभ एक पूर्वी विप्र महाधनिक. केले नाही दानादिक त्याने पापे ऐशी गती. सरोवरे तुवा दोन्ही देखिले म्हणसी नयने. पूर्वी होत्या दोघी बहिणी घेतले दान आपणात. खरं म्हणजे तुझा क्रोध कुंजर तोची मदांध. झाले तुझे मन शुद्ध भेटोल ब्राह्मण आपणाची. जे जे तुवा देखिले त्या समस्ता मुक्ती दिले. अखिल ऐश्वर्य भोगी वाहिले अंती जाय स्वर्गासी. ऐसी कथा धर्मासी सांगितली ते ऋषिकेशी. आचरले भक्तीसी अनंत व्रत तयेवेळी. युधिष्ठिर दंपत्तेसी व्रत आचरिला भक्तीसी. श्रीमद अनंत प्रसादे त्वरितेसी पांडव राज्य पातले. राहोणीय श्री गुरुपासी सेवा केली बहुवसी. ऐसे तुझे पूर्वजाशी प्रसन्न झाले श्री गुरु. सिद्ध म्हणे शिष्यांशी येणे परी तुम्हासी निधान लाधला परियेसी श्री नृसिंह सरस्वती गुरु. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वतोपाख्याने सिद्धनामधारक संवादे श्रीमद अनंतव्रत महिमा वर्णनम नाम त्रिचत्वारिंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.
आज अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने गुरुचरित्रातल्या त्रेचाळीसाव्या अध्यायाचं पठण मनन करावयाचे आहे. अनंत व्रताची पूजा करीत असताना धाग्याला चौदा गाठी पाडून तो धागा पूजेमध्ये ठेवावयाचा आहे. जमल्यास पुरुष सुक्ताचं पठण देखील करावे.